नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत खमंग आणि पौष्टिक असे दुधी भोपळ्याचे थालीपीठ. ते कसे बनवायचे बघूया, तर चला. इथे आपल्याला दुधी भोपळ्याचे थालीपीठ करण्याकरता इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे. याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि किसणीने बारीक किसून घ्यायचं. इथे आपण दुधी किसून घेतलेलं आहे मीडियम किसणीने. आपल्याला थालीपीठसाठी काही साहित्य लागणार आहे. आलं, लसूण, मिरची, कांदा आणि कोथिंबीर. कोथिंबीर, मिरची, आलं स्वच्छ धुवून घ्यायचं. मिरची, आलं, लसूण याची पेस्ट करून घ्यायची. कांदा बारीक चिरून घ्यायचा, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. इथे आपण दगडी खलबत्त्यामध्ये मिरची, आलं, लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे यात टाकण्यासाठी आपण तीळ आणि ओवा घेतलेला आहे. इथे आपल्याला थालीपीठचं सारण तयार करून घ्यायचं आहे. यात आपल्याला ओवा आणि तीळ हे घालून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची याची पेस्ट टाकून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहे. हळद, आपण मिरची घातली आहे त्यानुसार आपल्याला तिखट घालायचं आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं झणझणीत त्याप्रमाणे. आणि इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. इथे आता आपल्याला हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. अगोदर पीठ घालण्याच्या अगोदर मी छान मिक्स करून घेते. इथे आता आपण दुधी भोपळा छान मिक्स करून घेतले आहे. त्याच्यामध्ये सगळे मसाले, म्हणजे असे जर आपण पहिलेच मसाले मिक्स केले तर ते कुठे कमी जास्त होत नाही. आता यामध्ये आपण आणि यामध्ये रसही आहे, रसासहितच आपल्याला घ्यायचा आहे दुधी भोपळा, कारण की या रसामध्येच भरपूर प्रोटीन विटॅमिन्स असतात. आता इथे आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. यामध्ये गव्हाची कणिक घेतलेली आहे, हे घालायचं आहे. आणि चण्याची डाळ, बेसन.
आता याला जेवढे यामध्ये मावेल तेवढंच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मी छान मिक्स करून घेते. इथे आपण पाणी न घालता जेवढे मावेल तेवढंच पीठ घालून थालीपीठचं सारण रेडी केलेलं आहे. इथे आपण आता थालीपीठ करायला घ्यायचं आहे. गॅसवर मी नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे. यावर आपण तेल लावून घ्यायचं आहे छान. आता आपले हात ओले करायचे आहे. असे हात ओले केल्याने आपल्या हाताला थालीपीठचं सारण चिटकणार नाही. आता आपण डायरेक्ट यावर जेवढं पाहिजे तेवढं सारण घेऊन घ्यायचं आहे थालीपीठचं आणि याला पसरून घ्यायचं आहे याप्रमाणे. दुधी भोपळा खाणं हे आपल्या आरोग्यासाठी खूपच हितकारक असते. आपण कोणत्या आणि कोणत्या पदार्थ करून हे दुधी भोपळे खाल्ले पाहिजे आणि खास करून हे आपल्या हृदयासाठी अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारे तुम्ही याची भाजी करू शकता किंवा थालीपीठं करून खाऊ शकता. तुम्ही हे मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा कुठे पिकनिकला वगैरे जात असाल तेव्हा करून घेऊन जाऊ शकता. मुलांच्या वाढीसाठी तर खूपच छान आहे. संध्याकाळला वगैरे तुम्ही हे करू शकता. तर मी अशा तऱ्हेने छान थालीपीठं पसरून घेत आहे. तुम्हाला जर हे थालीपीठं असे जमत नसेल तर तुम्ही याचं सारण थोडंसं पातळ करून चमच्यानेसुद्धा टाकू शकता. जर तुम्हाला हाताने जमत असेल तुम्ही हाताने पण करू शकता. कोणी हे कापडावर सुद्धा करतात. असा कॉटनचं कापड घेऊन थोडंसं घट्टसर याचं सारण करायचं आणि ओल्या कापडावर थापायचं आणि नंतर याच्यावर टाकायचं गरम तव्यावर. तर अशा तऱ्हेने मी छान पसरून घेतलेलं आहे थालीपीठ. आता यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनटं वाफ काढून घ्यायचं आहे. इथे आता थोडा वेळ झालेला आहे. आपण बघूया आपलं थालीपीठ शिजलं की नाही ते. बघू शकता आपलं थालीपीठ छान खालच्या बाजूनी शिजलेलं आहे. हा नॉनस्टिक तवा असल्याने चिटकत नाही.
आता याला मी पलटवून दिलेलं आहे. आता आपण या साईडनं सुद्धा छान खमंग असं शिजवून घ्यायचं आहे आणि याला हलकं हलकं प्रेस करायचं आहे. जिथे तुम्हाला असं जाड वाटत असेल तिथे. आणि याला किंचित तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी आता गॅस मिडियम ठेवलेला आहे. याला थोडा वेळ होऊ द्यायचा आहे परत. इथे थोडा वेळ झालेला आहे. आपण बघूया की आपली खालची बाजू शिजली की नाही ती थालीपीठची. छान पलटून घ्यायचं आपल्याला हे. बघू शकता छान खरपूस भाजल्या गेलेलं आहे थालीपीठ. आपलं थालीपीठ रेडी आहे. मी गॅस बंद करते. अशा तऱ्हेने तयार झालेले आपले दुधी भोपळ्याचे थालीपीठ, पौष्टिक आणि तेवढेच चविष्ट. एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.